जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मंदिर, तुकाराम महाराजाचं मंदिर आहे. सावकाश सावकाश. छान आहे एकदम मंदिराचं असं वातावरण. महादेवांची मूर्ती, हर हर महादेव. हे आजूबाजूला सर्व सोसायटी आहे तिथे अशा. आज रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस असल्यामुळे सर्व ऑफिसला वगैरे जाणारे आपल्यासारखेच बरेच जण आज एक दिवस आठवड्याचा एन्जॉय करत आहेत. गाड्याने पूर्णपणे गजबजलेलं आहे सोसायटी. हे बघा, हे मोकाट जनावर आहेत, गाई. इतर दिवशी इकडे तिकडे फिरत असतात त्या, पण आज इथेच आहे त्या. बाहेर कुठेच गेले नाहीत वाटतं आज. हे चला, जायचं का? का भैया, चला की. एक 10-15 गाय आहे त्या ठिकाणी. हे चला, दर्शन घेतलं तर चला. मग किती वेळ थांबायचं अजून? जास्त नीट नीट खेळायचं, नीट खेळायचं. हे गाय बघितले का गाय? हे बघ, गाय बघितले का? दोघांची मस्ती का संपणार नाही तुमच्या. चला चला बघू आता, चला चला पटकन चला. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा आहे आतमध्ये मंदिराच्या. ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे. हे गायींच्यासाठी, होय भैया, भैया, अरे गायींच्यासाठी आपण काहीतरी आणायला पाहिजे होतं.
बरेच गाई पहिल्यांदा दिसल्या एवढ्या इथे. हे पूर्ण म्हणजे असे जे आपली गाथा जी होती ते गाथेतले काय काय छोटे छोटे अभंग लावलेले आहेत इथे वरती बोर्डवरती. जसं आपण पोथी वगैरे वाचतो आपल्या ग्रंथामध्ये, जसं भगवद्गीता, रामायण. हे बघा, हे छोटे छोटे पोथी आहेत त्या. काय काय एक 10-12 लाईनीचे कडवे आहेत, ओळे आहेत. खूपच छान असं. आज रविवारचा दिवस, आज सुट्टी. म्हटलं थोडंसं यावं मंदिरात जाऊन फेरफटका मारून यावं, दर्शन घेऊन यावं आपल्या तुकाराम महाराजांचं. आठवड्यातून एक दिवस तरी मित्रांनो जात जावं कुठेतरी, कारण पूर्ण आठवड्याची कटकट तर असतेच आयुष्याला आपल्याला पाचवीला पुजलेली. ठीक आहे, तेवढं अर्धा तास एक तास कुठे बाहेर फिरण्यासाठी याच्यासाठी जात जा, ते आपल्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आपला काय जिंदगीचा काय भरोसा नाही, कोणाबरोबर कधी काय काय होईल काय सांगता येत नाही. एका एका मिनिटाचा भरोसा नाही कोणाचा. जा जा असे धार्मिक स्थळी कुठे आजूबाजूला आपण आपल्या परिसरात कुठे मंदिर वगैरे असेल तर आवर्जून जा, दर्शन घ्या, मनाला थोडीशी शांती भेटते. थोडंसं आपण जाऊन बघूया गायींच्या जवळ. बरेच गायी आहेत तिथे. या इकडे या. हे जवळ नाही जायचं, जवळ नको जाऊ, अंगावर येतील धावून त्या, अंगावर येतील, जवळ नको जाऊ. हे बघ कसं चढते बघ, गाय कशी चढते बघ आपल्या पिल्लाला ते. <laughs> आहे का नाही? तेव्हा कुत्री पण बसले तिथे. नको जवळ जाऊ नको. काय झालं? छत्री कुठे आहे? काय नाहीत, काय नाहीत करत ते, चल. नको मस्ती करू नका. हे नको. डोक्याला डोक्याला आतलं.
खूप छान वातावरण आहे. मंदिर, आजूबाजूचा परिसर, थंड हवा, पावसाळ्याचे दिवस. हे हात लावू नको ते. ते मोठे उठले उठले उठले, ते उठले. गाय गाय उठले. इकडे लवकर पटकन ये. ते ते धावून येईल. हे चला जाऊया आता. हे पाऊस पडेल मोठ्याने आता.